आजकाल हळूहळू शाळेतील खेळसुद्धा हे बुडत चाललेले आहेत. मुलांचे फिजिकल खेळ हे कमी होत चालले, परंतु सोशल मीडियावरचा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये हा खेळ पाहिल्यानंतर अक्षरशः तुम्ही सुद्धा कौतुक कराल. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एका शाळेमध्ये एक मुलगा आणि एक मुलगी या दोघांमध्ये एक खेळ आहे. मुलाच्या कमरेला एक दोरखंड बांधलेला आहे आणि त्याचबरोबर तोच दोरखंड मुलीच्याही कमरेला बांधलेला आहे. खेळ असा आहे की दोघांच्या पुढे एक ट्रे दिसत आहे आणि त्यामध्ये त्या वस्तू त्यांना ठेवायच्या आहेत. मग ज्याला त्याला संपूर्ण जोर लावत त्या ट्रेपर्यंत जायचं आहे आणि त्यानंतर त्या ट्रेमध्ये त्या वस्तू ठेवायच्या आहेत. मित्रांनो, हे तुम्हाला बघायला सोपं वाटत असेल, परंतु हा खरोखरच एक फिजिकल आणि स्ट्रॉंग खेळ आहे. मुलगी अक्षरशः खूप प्रयत्न करताय, परंतु शेवटी खेळ मुलाने जिंकल्याचं दिसत आहे. जरी मुलगी हरली आहे तरी सुद्धा अनेक लोकांनी त्या मुलीचं कौतुक केलेलं आहे, कारण की हा खेळ खरोखरच खूप स्ट्रॉंग खेळ आहे. त्याचबरोबर मुलंच काय तर मुलीसुद्धा अशा खेळाने स्ट्रॉंग होणार, त्यामुळे हा खेळ किंवा हे खेळ प्रत्येक शाळांमध्ये खेळले गेलेच पाहिजेत अशा सुद्धा कमेंट्स आलेल्या आहेत. तर या खेळामध्ये मुलीचंही कौतुक केलेलं आहे, कारण की मुलगी जरी हरली असली तरी तिने खूप छान प्रयत्न केलेला आहे. आजकाल शाळांमधले खेळसुद्धा कमी होत चाललेत. माणसाच्या आयुष्यातले खेळ हे तर बंद झालेलेच आहेत, त्यामुळे अनेकांना आजारांना सामोरं जावं लागत आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि त्या मुलीचा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.